विविध क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या लिंगायत समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींना बसव ब्रिगेडतर्फे देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्काराचे वितरण रविवारी दिनांक 28 सकाळी 10:30 वाजता टाकळीकर मंगल कार्यालय येथे होणार आहे. या पुरस्काराची घोषणा सोमवारी पत्रकार परिषदेत करण्यात आली. बसव ब्रिगेडचे शहर जिल्हाध्यक्ष तथा पुरस्कार सोहळ्याचे निमंत्रक अमित रोडगे आणि पदाधिकाऱ्यांनी याबाबत माहिती दिली. या पुरस्काराचे यंदाचे तिसरे वर्ष आहे. यंदाचा पुरस्कार वितरण कार्यक्रम बसव ब्रिगेड शहर, जिल्हा आणि सोनाई फाउंडेशन यांच्या वतीने होणार आहे. पुरस्कार समितीच्या स्वागत अध्यक्षपदी उद्योजक ॲडव्होकेट सोमेश वैद्य तर कार्याध्यक्षपदी सोनाई फाउंडेशनचे संस्थापक युवराज राठोड यांची निवड करण्यात आली आहे. सन्मान चिन्ह, फेटा आणि मानाचा शेला असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. यंदाच्या वर्षी डॉक्टर अमरनाथ सोलापुरे, बिदर, कर्नाटक यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. तर मुंबई उच्च न्यायालयातील विधिज्ञ ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील, महिला सक्षमीकरण करणाऱ्या अनिता माळगे, आध्यात्मिक प्रबोधन करणारे रवी बिराजदार लातूर, उद्योजक मल्लीनाथ अक्कळवाडे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ शशिकांत पुदे, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा पाटील, सामाजिक कार्यकर्ते रोहित पाटील, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत वैशाली शहापुरे यांना राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी बसव ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भोसीकर असणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार यशवंत माने, माजी आमदार दिलीप माने, ज्येष्ठ समाजसेवक श्रीशैल हातुरे उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधील वेगवेगळ्या क्षेत्रात अत्युत्कृष्ट काम करणाऱ्या लिंगायत समाजातील यशस्वी व्यक्तींना राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्काराने दरवर्षी सन्मानित करण्यात येते. बसव ब्रिगेड शहर व जिल्हा शाखेतर्फे समस्त सोलापूरकरांच्या वतीने वीरशैव कक्कय्या ढोर समाजातील प्रथम महिला खासदार झाल्याबद्दल प्रणिती शिंदे यांचा नागरी सन्मान या कार्यक्रमात करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सोलापूर बार असोसिएशनचे नवनिर्वाचित पदाधिकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सीमा डोंगरीतोट, सुजाता शास्त्री, डॉक्टर वैजनाथ कुंभार, श्याम धुरी, विनायक साळुंके, मकबूल मुल्ला, नीता स्वामी, संपन्न दिवाकर यांचा विशेष सत्कार याप्रसंगी होणार आहे. या पत्रकार परिषदेस बसव ब्रिगेडचे शहर जिल्हाध्यक्ष तथा पुरस्कार सोहळ्याचे निमंत्रक अमित रोडगे, बसव ब्रिगेडचे सोलापूरचे शहर सहसचिव अविनाश बिराजदार, धाराशिव कार्याध्यक्ष पंडित जळकोटे, ॲडव्होकेट विनयकुमार कटारे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष जतीन निमगाव, प्रसिद्धी प्रमुख दत्ता केरे आदी उपस्थित होते.
मित्रांनो, सर्वप्रथम नमस्कार. दरवर्षीप्रमाणे बसव ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने आपण संपूर्ण महाराष्ट्रातून लिंगायत समाजातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांचा आपण सन्मान करत असतो. तर याही वर्षी आपण बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण बसवरत्न पुरस्काराची आपण आज घोषणा करतोय. आपण बसव ब्रिगेडच्या राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्काराची आज आपण घोषणा करतोय. त्याचबरोबर पुरस्कार सोहळ्यामध्ये सोलापूरच्या प्रथम महिला खासदार म्हणून निवडून आलेल्या आमदार प्रणिती शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांचा आपण नागरी सत्कार त्यावेळेस आपण करणार आहोत.
तपासा
तर विविध क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या लिंगायत समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींना बसव ब्रिगेडतर्फे देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्कारांचे वितरण रविवार दिनांक 28 रोजी सकाळी 10:30 वाजता टाकळीकर मंगल मंगल कार्यालयात होणार आहे. या पुरस्कारांची घोषणा आपण आज करतोय. या पुरस्काराचं यंदाचं हे आपलं तिसरं वर्ष आहे. यंदाच्या पुरस्कार वितरणासाठी आपल्याला आपले जे स्वागत अध्यक्ष आहेत, आपण दरवर्षी स्वागत अध्यक्ष आपण नियुक्त करत असतो. यावर्षी आपल्याला या पुरस्कार सोहळ्यासाठी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे श्री सोमेशजी वैद्य हे यंदाच्या वर्षी स्वागत अध्यक्ष आहेत, तर सोनाई फाउंडेशनचे श्री युवराजभाई राठोड यांची कार्याध्यक्ष म्हणून आपण इथं निवड केलेली आहे. या पुरस्कारामध्ये सन्मानचिन्ह, फेटा, मानाचा शेला अशा प्रकारचा या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. यंदाच्या वर्षी डॉक्टर अमरनाथ सोलपुरे, जिल्हा बिदर, कर्नाटक यांना आपण जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करत आहोत. तर मुंबई उच्च न्यायालयातील विधिज्ञ ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील, महिला सक्षमीकरण करणाऱ्या अनिताताई अळंग माळगे, आध्यात्मिक प्रबोधन करणारे लातूर येथील श्री रवी बिराजदार, ज्येष्ठ उद्योजक मल्लीनाथ आकळवाडी, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ श्री शशिकांत पुदे, वैद्यकीय क्षेत्रातील योगदानासाठी डॉक्टर प्रतिभाताई पाटील, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते जे बसवेश्वर महाराजांच्या मूर्ती स्थापनेसाठी ज्यांनी मूर्तीचं वाटप केलं असे श्री रोहित पाटील, तर शैक्षणिक क्षेत्रातील योगदानासाठी वैशालीताई शहापुरे यांना आपण राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्काराने यावर्षी आपण सन्मानित करणार आहोत. या
पुरस्कार नाही.
द्यायचं तर पुन्हा काय नाही.
नाही, नाही, नाही,
आणि सगळ्यांना हा, पत्रकारिता.
हे केलं, सहज विचार.
आणि या
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते.
यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar Women's College of Engineering, Solapur. Shri Siddheshwar Women's Polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे, तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित Doctor Babasaheb Ambedkar Technological University, Lonere, Raigad यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports our मुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar Women's College of Engineering, Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar Women's College of Engineering, Rupa Bhavani Road, Bhavani Peth, Solapur.